मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar, परराष्ट्र धोरण विश्लेषक. आज पुन्हा एक महत्त्वाचा विषय घेऊन आपल्या पुढे आलेलो आहे. विषय आपल्या सगळ्यांच्या अत्यंत आवडीचा आहे, ज्याची चर्चा भारतामध्ये ट्रम्प तात्या, विशेष करून महाराष्ट्रामध्ये ट्रम्प तात्या म्हणून खूप मोठ्या प्रमाणावर होते, भारतामध्ये पण ज्याची चर्चा होते. अशा ट्रम्पच्या संदर्भामध्ये, अमेरिकेच्या संदर्भातला हा विषय आहे, महत्त्वपूर्ण आहे. पण तत्पूर्वी तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या अत्यंत मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, अमेरिकेमध्ये आपल्याकडे दिवाळी चालली आहे, सगळीकडे फेस्टिव्ह सीझन आहे, आनंदाचं समाधानाचं वातावरण आहे. मात्र अमेरिका पूर्णपणे पेटलेली आहे आणि हे अमेरिका पेटण्यामागचं कारणही आहे, गेल्या 8 महिन्यांपासून अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष दुसऱ्यांदा बनलेले आहेत आणि ज्या पद्धतीचे तुघलकी निर्णय डोनाल्ड ट्रम्प घेत आहेत त्यामुळे जगच परेशान नाही आहे, तर अमेरिकन जनता देखील मोठ्या प्रमाणावरती परेशान आहे. आणि मित्रांनो, अमेरिकेच्या 50 राज्यांमध्ये साधारणतः 300च्या वरती अशा घडामोडी किंवा प्रोटेस्ट झाले, ज्याच्यामध्ये 50 लाखांपेक्षा जास्त लोक हे सहभागी झाले होते. अमेरिकेच्या 200 वर्षांपेक्षा जास्त लोकशाहीच्या इतिहासामध्ये एखाद्या राष्ट्राध्यक्षाच्या विरोधात इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आणि सर्वच राज्यांमधनं एवढ्या मोठ्या प्रोटेस्ट रॅलीज निघणं हे जवळपास पहिल्यांदाच घडल्यासारखं दिसत आहे. आणि त्यामागची कारणं पण तशी आहेत की ट्रम्पची दादागिरी आम्हाला नको आहे, आम्हाला कोणत्याही प्रकारचा डिक्टेटरशिप आम्हाला अमेरिकेमध्ये नको आहे आणि आम्हाला हा ट्रम्पचं जे वागणं एखाद्या राजासारखं किंवा अनियंत्रित राजासारखं आहे ते आम्हाला अजिबात नको आहे. त्यामुळे एकूणच ट्रम्पच्या व्यक्तिगत धोरणाविरुद्ध हे प्रोटेस्ट असल्याचं, हे आंदोलनं असल्याचं, लोकांचा राग, असंतोष असल्याचं आपल्याला प्रामुख्याने दिसून येत आहे. मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प साधारणतः 8 महिन्यांपूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनले आणि त्यांनी भारतासह अनेक देशांना धक्के द्यायला सुरुवात केली. अमेरिकेचं परराष्ट्र धोरण बदलून टाकलं, संरक्षण धोरण बदलून टाकलं आणि अर्थव्यवस्थेमध्ये काही बदल घडवून आणण्याच्या दृष्टिकोनातनं त्यांनी अशा स्वरूपाचे बदल सुचवायला सुरुवात केली, सुधारणा करायला सुरुवात केली की ज्या अमेरिकन नागरिकांसाठी, सर्वसामान्य अमेरिकन नागरिकांसाठी अत्यंत डोईजड बनल्यासारखी परिस्थिती ही आज निर्माण झालेली आहे. त्यांचा हा जो प्रोटेस्ट होता हा प्रामुख्याने ट्रम्प यांची ज्या पद्धतीची निर्णय घेण्याची पद्धत आहे ती पद्धतीच्या विरोधामध्ये हा प्रचंड मोठा प्रोटेस्ट होता. मित्रांनो, सध्या अमेरिकेमध्ये शटडाऊन आहे. अमेरिकेमध्ये शटडाऊन याचा अर्थ असा आहे की अमेरिकेच्या काँग्रेसमध्ये जे वित्त विधेयक हे मार्च महिन्यामध्ये मांडलं गेलेलं होतं त्याच्यावर सहमती होऊ शकलेली नाही आहे आणि ती सहमती न झाल्यामुळे यानंतरच्या ज्या काही सर्व्हिसेस आहेत, म्हणजे ज्याच्यावरती ज्याला कोर सर्व्हिसेस तर नाही म्हणत, परंतु ज्या अलाइड सर्व्हिसेस आहेत त्या अलाइड सर्व्हिसेसमध्ये काम करणारे 10,000 कर्मचारी आहेत, ज्याच्यामध्ये म्युझियम्स अमेरिकेमधले असतील किंवा इवन व्हिसा ऑफिसमधले कर्मचारी असतील, अशा प्रकारच्या अनेक सर्व्हिसेस, त्यांची पोस्टल सर्व्हिसेस आहे, यामध्ये काम करणारे जे सर्वसामान्य अमेरिकन नागरिक आहेत, विशेष करून ब्लॅक अमेरिकन्स आहेत, एथनिक अमेरिकन्स आहेत, ह्या सगळ्या 10,000 लोकांना घरी जावं लागलेलं आहे. परत त्यांना कामावर येता येईल की नाही माहिती नाही आहे. आणि अशा पद्धतीचं शटडाऊन हे सध्या अमेरिकेमध्ये असल्यामुळे कमालीचा असंतोष डोनाल्ड ट्रम्पच्या विरोधामध्ये आणि हा शटडाऊन लवकर क्लिअर व्हावा किंवा त्याच्यातनं मार्ग निघावा अशी खुद्द डोनाल्ड ट्रम्प यांची पण इच्छा दिसत नाही आहे. याचं कारण असं आहे की डोनाल्ड ट्रम्प यांना नोकर कपात करायची आहे. आता हा जो शटडाऊन झालेला होता त्याच्यामागचं कारण पण मित्रांनो लक्षात घ्या. बराक ओबामा हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते काही वर्षांपूर्वी. त्यांच्या काळामध्ये जे गरीब अमेरिकन्स आहेत की ज्यांना अत्यंत अमेरिकेमध्ये हेल्थ सर्व्हिसेस खूप कॉस्टली आहेत, आरोग्यसेवा ह्या खूप महागड्या आहेत, तिथं डॉक्टर्स मिळणं देखील फार दुरापस्त असतं. अशा वेळेला जे सर्वसामान्य अमेरिकन्स आहेत, विशेष करून ब्लॅक अमेरिकन्स आहेत, एथनिक अमेरिकन्स आहेत, लॅटिन अमेरिकेमधनं आलेले, यांना अगदी स्वस्तामध्ये आरोग्य सेवा पुरवण्यासाठी एक Barack Obama health care scheme सुरू करण्यात आली होती, ज्याचा फायदा गेल्या 8-10 वर्षांपासून सर्वसामान्य अमेरिकन नागरिकांना मिळत होता. ती स्कीम देखील डोनाल्ड ट्रम्प यांनी बंद करण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे डेमोक्रॅटिक पक्षांनी त्याला विरोध केलेला होता. मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प यांची जी उद्दिष्ट आहेत, to make America great again असेल किंवा अमेरिकेला प्रॉडक्ट नेशन, इंडस्ट्रियलाइज नेशन बनवणं असेल, या पद्धतीने त्यांना जरूर अमेरिकेचा कायापालट घडवून आणायचा आहे. पण त्यासाठी ज्या पद्धतीचे साधनं ते वापरता आहेत किंवा ज्या पद्धतीचे हत्यारं म्हणा किंवा ज्या पद्धतीच्या सुधारणा ते घडवून आणता आहेत, त्या मात्र अमेरिकन नागरिकांना प्रचंड त्रासदायक बनत चालल्या आहेत. मित्रांनो, अमेरिका हा काही प्रॉडक्ट नेशन नाही आहे. अमेरिका हा काही उत्पादन करणारा देश नाही आहे. अमेरिकेच्या एकूण गरजेच्या 80% वस्तू अमेरिका आयात करत असतो. प्रामुख्याने अमेरिका चीनकडनं असेल, कॅनडाकडनं असेल, मेक्सिकोकडनं असेल, भारत आहे आणि मग साऊथ ईस्ट एशियामध्ये इंडोनेशिया, व्हिएतनाम, कंबोडिया या देशांकडनं अमेरिका आयात करत असतो. मित्रांनो, अमेरिकेमध्ये जो डाएट कोक विकला जातो, या डाएट कोकचे इन्ग्रेडियंट देखील चायनामधनं मागवले जातात. अमेरिकेचा जो फ्लॅग आहे तो फ्लॅग देखील मॅन्युफॅक्चरिंग चायनामध्ये होतं. अमेरिकेमधले जे फार्मास्युटिकल्स आहेत, मित्रांनो, भारत हा अमेरिकेला जे जेनेरिक मेडिसिन प्रोव्हाइड केले जातात जगभरातनं, त्याचा 40% एकटा भारत हा अमेरिकेला प्रोव्हाइड करतो. अमेरिकेमध्ये एव्हरी सेकंड प्रिस्क्रिप्शन डॉक्टरकडनं दिलं जातं, त्यात इंडियन जेनेरिक मेडिसिनचा उल्लेख हा प्रामुख्याने केला जातो. त्यामुळे अमेरिका हा आयात करणारा देश आहे, अमेरिका प्रॉडक्ट नेशन नाही आहे. पण डोनाल्ड ट्रम्प यांना अमेरिकेला प्रॉडक्ट नेशन म्हणजे उत्पादन करणारा देश बनवायचा आहे. हे तितके सहज होणार नाही आहे, इतक्या लवकर होणार नाही आहे, पण त्यांना अत्यंत तुघलकी पद्धतीने ते सगळं करण्याचा प्रयत्न करतायत. आणि त्यामुळे त्यांनी काय केलं की त्यांनी टेरिफ दर वाढवले, अनेक देशांवरचे वाढवले, विशेष करून भारतावरती 50% हा टेरिफ केला. आता बघा, भारताकडनं बासमती राईस अमेरिकेला निर्यात होतो, श्रिम्स हे अमेरिकेला निर्यात होतात, चामड्याच्या वस्तू निर्यात होतात, कापड निर्यात होतं, जेम्स अँड ज्वेलरी निर्यात होती, ॲटो पार्ट्स निर्यात केले जातात. ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या प्रामुख्याने सर्वसामान्य अमेरिकन नागरिक आपल्याला वापरताना दिसतात. आता त्याच गोष्टी अमेरिकेमध्ये महाग झाल्यात, कारण तुम्ही टेरिफ 50% पर्यंत भारतीय प्रॉडक्ट्सवरती लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता झालं असं आहे की मग हा प्रोटेस्ट आत्ता का सुरू झाला, याच्या मागचं कारण पण लक्षात घ्या की डोनाल्ड ट्रम्प यांनी अनेक देशांवरती जे टेरिफ लावलेलं होतं ते टेरिफ साधारणतः 2 महिन्यांपूर्वी त्यांनी ती घोषणा केली होती. परंतु त्यापूर्वीच अमेरिकेतले जे आयातदार देश आहेत त्यांनी अनेक देशांबरोबरचे कॉन्ट्रॅक्ट म्हणा किंवा असाइनमेंट्स या बुक करून ठेवलेल्या होत्या. त्यामुळे आता जो नव्याने तिकडं माल पाठवला जाईल त्याच्यावरती हे टेरिफ शुल्क लावलं जाईल आणि त्याचे चटके जे आहेत ते अमेरिकन सर्वसामान्य नागरिकांना बसायला सुरुवात झाली आहे. कारण जो अमेरिकेमधला व्यावसायिक ह्या सगळ्या गोष्टी आयात करतो आहे त्याला मोठ्या प्रमाणावरती टॅक्स, कारण त्याला भारताकडनं जर वस्तू आयात करायचं असेल तर 50% टेरिफ त्याला द्यावं लागेल. ते टॅक्सच्या रूपाने अमेरिकन गव्हर्नमेंट घेईल, पण तो व्यावसायिक हे कोणाकडनं हा झालेला वाढीव खर्च वसूल करेल, तर तो प्रामुख्याने सर्वसामान्य नागरिकांकडनं करेल. त्यामुळे मोठ्या मुश्किलीने अमेरिकेमध्ये गेल्या 2-3 वर्षांमध्ये महागाईचा दर हा 2% खाली होता. तो महागाईचा दर वाढून आता 4% जास्त जाण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. अनेक जीवनावश्यक वस्तू ह्या अमेरिकन बाजारपेठेमध्ये आता मिळणं हे अवघड झालेलं आहे आणि त्यामुळे जनता ही मोठ्या प्रमाणावरती रस्त्यावरती उतरून डोनाल्ड ट्रम्पच्या विरुद्ध प्रोटेस्ट करताना दिसून येते आहे. यामध्ये विद्यार्थी देखील मोठ्या प्रमाणावरती, म्हणजे डोनाल्ड ट्रम्प हे वेगवेगळ्या स्तरावरती वेगवेगळ्या लोकांबरोबर संघर्ष करतायत. म्हणजे त्यांचा संघर्ष केवळ भारताबरोबर चाललाय असं नाही आहे, तर त्यांचा संघर्ष अमेरिकन लोकांबरोबर पण वेगळ्या स्तरावरती चाललाय. उदाहरण जर द्यायचं झालं तर तिथल्या हार्वर्ड विद्यापीठाबरोबर पण त्यांचा संघर्ष चालू आहे, अनेक विद्यापीठांबरोबर चालू आहे. तिथं जे विद्यार्थी, परदेशी विद्यार्थी ॲडमिशन घेतात त्या विद्यार्थ्यांची स्क्रुटिनी करणं, त्यांना व्हिसा द्यायचं की नाही ते ठरवणं, या सगळ्या बाबतीमध्ये डोनाल्ड ट्रम्प हस्तक्षेप करायला लागलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं पडलं की ह्या सगळ्या मुलांचे जे अमेरिकेमध्ये ॲडमिशन्स घेतात, विद्यार्थी ॲडमिशन्स घेतात, त्या विद्यार्थ्यांचे सोशल मीडिया अकाउंट चेक केले गेले पाहिजे आहेत आणि जर अमेरिकेच्या विरुद्ध जर त्यांनी कोणते वक्तव्य केलं असेल तर त्यांना अमेरिकेमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. अशा प्रकारचे धोरणं कधीही अमेरिकेने यापूर्वी पाहिलेले नव्हते. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रोटेस्ट आहे, अकॅडमिक कम्युनिटीमध्ये प्रोटेस्ट आहे, विशेष करून हेल्थकेअर विषय डिस्टर्ब झाल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये असंतोष आहे. आणि आता ह्या टेरिफच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने डोनाल्ड ट्रम्पनी नुकतंच चीनच्या मालावरती 100% आम्ही टेरिफ लावू, 1 नोव्हेंबरपासून आम्ही ते टेरिफ लावू अशी घोषणा केलेली आहे. आता मुद्दा, जर चीनवरती तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात परत टेरिफ जर लावला तर चीनकडनं तर ऑलमोस्ट 25% अमेरिकेमधले जे रॉ मटेरियल आहे ते सगळं चायनाकडनं सप्लाय केलं जातं. रेअर अर्थ मिनरल जे आहे ते प्रामुख्याने लिथियमपासनं तर अनेक अशा बाबी आहेत प्रोसेसिंगमधल्या जे चायना अमेरिकेला सप्लाय करतं. या सगळ्यांचे परिणाम येत्या काळामध्ये अमेरिकन नागरिकांना भोगावे लागणार आहेत. त्यामुळे जनता ही रस्त्यावर उतरली आहे, डोनाल्ड ट्रम्पच्या धोरणांच्या विरोधामध्ये एकवटलेली आहे आणि त्यांनी आता अशा प्रकारची हुकुमशाही आम्हाला चालणार नाहीये. हा लोकशाहीवादी देश आहे, इथं राजेशाही पद्धतीचे कोणतेही तुघलकी निर्णय हे घेतले जाणार नाहीयेत. त्यामुळे जनता ही पहिल्यांदा या पद्धतीने रस्त्यावर उतरून डोनाल्ड ट्रम्पच्या विरोधात प्रोटेस्ट करताना दिसते. मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्पच्या एकूणच धोरणांचा परिणाम जागतिक स्तरावरती हळूहळू दिसायला सुरुवात झालेली आहे. पण मात्र देशांतर्गत अमेरिकेला त्याचा प्रचंड मोठा त्रास होणार आहे आणि त्यामुळेच एवढ्या मोठ्या प्रमाणावरती जनता ही रस्त्यावरती उतरलेली आपल्याला दिसून येते.